पहा, प्रश्न काय आहे की खाली दिलेल्या काही आकृत्या आहेत, एक, दोन, तीन आणि चार अशा आकृत्या दिल्या आहेत. पहा पहिल्या आकृत्या.
हो.
प्रश्न विचारलाय पेंटोमिनो कोणती नाही, पेंटोमिनो. आता प्रश्न आहे मुलांसाठी की पेंटोमिनो म्हणजेच काय, आणि पेंटोमिनो म्हणजे काय जर कळलं तर तुम्हाला समजून जाईल की प्रश्नाला त्यांना कोणत्या प्रकारचं उत्तर अपेक्षित आहे. ठीक आहे ना, चला घ्या रे पोरं. पेंटोमिनो बघा, शब्द आहे P E N T O M I N O, pentomino. आता पेंटोमिनो म्हणजे हे जे नाही ग्रीक शब्द आहे पेंटा डोमाय डोमिनो. पहा, P E N T A penta domino.
Domino.
आता डोमिनो म्हणजे काय? डोमिनो म्हणजे चौकोन. डोमिनो म्हणजे चौकोन.
चौकोन.
आता पेंटोचा अर्थ पाच होतो बरं का, पाच समान जोडलेले, पाच पाच. पेंटो म्हणजे काय? पाच.
पाच.
ग्रीक शब्द आहे पेंटो मीन्स फाईव्ह. पेंटो म्हणजे किती?
फाईव्ह.
फाईव्ह. पाचच आले पाहिजे. याच्यात किती आहेत तसं? पाच चौरस आहेत. याच्यात किती आहेत?
पाच.
पाच आहेत. याच्यात किती आहेत?
पाच.
पाच. पण याच्यात सहा आहेत. हा पेंटो नाही म्हणजे आपल्याला त्यांना उत्तर काय पाहिजे?
नाही.
पेंटो नसलेला. मग पेंटो नाही म्हणजे हेच नाही, म्हणजे हेच उत्तर आहे त्याचं. <clears throat> मग ज्यानं हे लिहिलेलं आहे त्याला हे मार्क मिळालाच पाहिजे, दोन मार्क. चला ठीक आहे, पुढे घ्या. पुढचा प्रश्न आहे, आठ ऑक्टोबर दोन हजार सोळाला जर दुसऱ्या शनिवारची शासकीय सुट्टी होती तर चौथ्या शनिवारच्या सुट्टीच्या दिवशी कोणती तारीख असेल? बघा प्रश्न आहे, एकदा पुन्हा वाचून बघा काय आहे रे. आठ ऑक्टोबर दोन हजार सोळाला दुसऱ्या शनिवारची शासकीय सुट्टी होती, म्हणजे दुसऱ्या शनिवारी सुट्टी होती, एवढं लक्षात ठेवायचं आहे. तर चौथ्या शनिवारच्या सुट्टीच्या दिवशी कोणती तारीख असेल? आता बघा आपण काय करायला पाहिजे. आठ ऑक्टोबर आहे ना, ऑक्टोबर हा महिना किती दिवसाचा असतो?
जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October.
तीस. तीस.
August, September, October तीसच दिवसाचा असतो.
नाही, तीस.
एकतीस आहे का? बघून घ्या बरं.
जानेवारी, February,
जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October एकतीसचा आहे.
July, August,
ऑक्टोबर कितीचा असतो? पहा इथं करून पाहूया आपण. ऑक्टोबर असतो एकतीस दिवसाचा.
एक.
आता प्रश्न तुम्हाला आपल्याला अगोदर विचार उत्तर कसं काढायचं आहे पहा. आठ ऑक्टोबर ला जर दुसऱ्या शनिवारची शासकीय सुट्टी होती म्हणजे आठ ऑक्टोबरला कोणता वार होता? इथं बघा, आठ ऑक्टोबरला कोणता वार होता? शनिवार होता. कोणता वार होता रे?
शनिवार.
यांनी दिलेलं इथं आठ ऑक्टोबर एकोणीसशे सो सॉरी दोन हजार सोळाला जर दुसऱ्या शनिवारची सुट्टी होती म्हणजे हा आठ ऑक्टोबरला दुसरा शनिवार होता. मग बघा आता हा, शनिवारपासून पुन्हा दुसरा शनिवार म्हणजे सात दिवस प्लस करायचे याच्यात.
सात दिवस प्लस करायचे. बघा बरं इकडे बघा, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, तीन आणि तीन सहा, सात, आठ, म्हणजे सात दिवस प्लस करायचे. आता पहा, सात आणि सात चौदा आणि एक पंधरा, पंधरा तारखेला पुन्हा काय येईल? एक शनिवार येईल.
शनिवार.
हा कितवा शनिवार होता? दुसरा शनिवार होता. मग हा नंतरचा कितवा शनिवार असेल? तिसरा असेल. आता आपल्याला चौथ्या शनिवारचं विचारले, मग चौथा शनिवार म्हणजे पुन्हा सात दिवस प-, प्लस करा पंधरामध्ये, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, बावीस तारखेला शनिवार असेल आणि तो, तो शनिवार चौथा असेल. कितवा असेल?
चौथा.
हा, मग चौथा शनिवार असेल तर चौथा शनिवारी कोणती तारीख होती? बावीस तारीख होती. कोणती तारीख होती?
बावीस.
बावीस. आहे का रे याच्यामध्ये? या बघा इथं आहे, यानं बरोबर केलेलं आहे, याला मार्क मिळायलाच शाबास.
पाहिजे.
पुढे जाऊया.